नमस्कार, आज आपण गणपती बाप्पाला आवडणारे modak वेगळ्या वेगळ्या पद्धतीने बनवतो. पौष्टिक आणि चविष्ट असे आपण आज modak बनवणार आहोत, केळी आणि बारीक रवा वापरून. तर हे साईडला ठेवून केळी मॅश करून घेऊया आपण, modak बनवून बनवायला घेऊया. केळी मॅश करायची आहे. ही रेसिपी खूपच पौष्टिक आणि चविष्ट आहे, नक्कीच एकदा बनवून पहा. केळी मॅश करून झाली आहे. आता त्यामध्ये आपल्याला पाववाटी अशी साखर टाकायची आहे. ज्या वाटीने पाववाटी साखर टाकली आहे त्याच वाटीने डेसिकेटेड कोकोनट टाकायचे आहे आपल्याला पाववाटी असं. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. नाहीतर तुम्ही कोकोनट पावडरऐवजी खोबऱ्याचा खीस वापरला तरीही चालेल. सगळे साहित्य आपल्याला चांगले व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे जेवढे पौष्टिक आहेत तेवढेच चवीला सुद्धा अप्रतिम लागतात. आपले हे मोदकाचे सारण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे आपण. पुढील कृती करूयात आपण. कढई गरम करायला ठेवली आहे. एक चमचा असं तूप टाकलं आहे. तूप गरम झाले की त्यामध्ये मनुके टाकले आहेत पाच ते सहा आणि काजूचे तुकडे टाकले आहेत. हे थोडंसं परतून एक चमचा अशी खसखस आपल्याला टाकायची आहे. गॅसची आच कमीच ठेवायची आहे आणि खसखस टाकून घेतली आहे. आत्ता आपण केळी मॅश करून टाकली आहे आणि ही केळी चांगली परतल्यामुळे केळीची टेस्टसुद्धा वाढते. साखर टाकल्यामुळे हे मिश्रण सुरुवातीला पातळ होत जाते, परतत जाईल तसे हे मिश्रण मिश्रण घट्ट होईल. हे मिश्रण एका ठिकाणी गोळा होतंय याचा अर्थ असं की हे मिश्रण छान तयार झालं आहे, आपलं स्टफिंग छान तयार आहे. हे एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. आता आपण हे स्टफिंगचे मिश्रण एका ताटामध्ये काढून थंड करायला ठेवूयात. आणि आत्ता आवरणाची तयारी करूया आपण. गॅसवरती कढई ठेवली आहे, त्यातच टाकूया दीड वाटी असा रवा टाकूया. बारीक रवा घेतला आहे. सारण सारण बनवताना जी वाटी वापरली होती त्याच वाटीने इथे मी आपण बारीक रवा घेतला आहे. एक चमचा असं तूप टाकायचं आहे आपल्याला. थोडासा रवा फुलला की एक चमचा असं यामध्ये तूप टाकायचं आहे. छान असा रवा फुलला आहे तर एक चमचा असं तूप टाकून घेऊया. आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तूप टाकू शकता. आणि हे मंद आचेवर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजला आहे. आता आपण हा रवा एका ताटात काढून घेऊया आणि त्याच कढईत एक चमचा असं तूप टाकून घेऊया.
रवा साईडला काढून ठेवला आहे आणि राहिलेली केळी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहेत. ह्याच वेळेस मॅश करून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, केळी अगोदर मॅश करून ठेवायची नाहीत, नाहीतर काळी पडतील. आणि पाऊण वाटी असं मी साखर घेतली आहे. तर दीड वाटी रवा घेतला आहे, त्याच्या निम्म साखर घेतली आहे आणि चांगलं ह्यात मिक्स करून घ्यायचं आहे केळीमध्ये. हे मिश्रण आपल्याला पातळ दिसत असेल. साखर चांगली केळीमध्ये वितळली आहे आणि साखर चांगली मिक्स झाली, वितळली की आपल्याला यामध्ये भाजून ठेवलेला रवा टाकायचा आहे ह्याच स्टेजवर. आणि भाजून ठेवलेला साईडला हा रवा टाकून घेतला आहे आपण आत्ता आणि चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. गॅसची आच कमीच आहे, मंद गॅसवरच आपल्याला ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तुम्ही आवडीनुसार यामध्ये सुकामेवासुद्धा टाकू शकता. केळी आणि साखरेच्या मिश्रणात चांगला हा रवा मिक्स झाला आहे. रवा चांगला मिक्स करून घ्यायचा आणि नंतर आपण आता जेवढा रवा घेतला आहे दीड वाटी, तर त्याच्या निम्म पाऊण वाटी असं दूध घ्यायचं आहे. केशर टाकून हे दूध टाकलं होतं मी कोमट असतानाच, तर थोडे केशर आपल्याला यामधले बाजूला साईडला ठेवायचे आहे, म्हणजे modak च्या सजावटीसाठी आपण ते वापरणार आहोत. तर हा चांगला रवा फुलला की तुम्ही बघू शकता पाऊण वाटी असं दूध टाकलं आहे मी आणि ह्याचा घट्ट गोळा होत आला आहे. यावर झाकण ठेवून आपण दोन मिनिटाची अशी वाफ काढणार आहोत. त्या अगोदर विलायची पावडर टाकली आहे मी. तुम्ही बघू शकता छान असा गोळा तयार झाला आहे. ह्यामध्ये आपण फ्लेवरसाठी विलायचीची पावडर टाकली आहे. तर आता आपण वरून modak छान दिसावं म्हणून काजू किंवा बदामचे किंवा पिस्त्याचे काप टाकले तरीही चालेल आणि चवीला सुद्धा छान लागतात. ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी चालेल. चांगला असा गोळा तयार आहे आणि गॅस बंद केला आहे, झाकण ठेवून साईडला ठेवला आहे. आणि हे न जास्तच गरम आहे म्हणून पॅचुलाने आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे थोडंसं आणि मगच हात लावून हे करायचं, पीठ मळून घ्यायचं आहे. याचे तूप लावून मी छान असा गोळा तयार करून घेते. मऊ असं लगेच हे आवरण होते. ह्या आवरणापासून आपण केळीच्याच सारणाचे modak नाही तर गुलकंद भरू शकतो, यामध्ये गुळ खोबऱ्याचं सारण भरू शकतो. असे कितीतरी modak आपण ह्यापासून बनवू शकतो. तर हा गोळा छान असा मऊ तयार झाला आहे. आपण आता साईडला ठेवूया. हा छान असा मळून मळून घेतला की आवरण आपलं छान मऊ होतं.
मोदकचे आवरण आणि मोदकचे सारण दोन्हीही तयार आहे. तर चला आपण modak तयार करून घेऊया. आता ह्या जे केळीचे आपण सारण बनवले आहे ते ह्याचे छान असे गोळे बनवून घेऊया. आपल्या गणपती बाप्पाला एकवीस किंवा अकरा असे modak मोदकचा नैवेद्य दाखवला जातो. तर आपण आत्ता अकरा modak बनवून घेणार आहोत. पाहिजे तर तुम्ही जास्त बनवू शकता. आणि अशा पद्धतीने गोळे एक एक करून साईडला ठेवले आहे आणि हे आता गोल गोल करून घेऊया. आणि अशा पद्धतीने आपल्याला modak बनवून घ्यायचे आहेत. खूप छान पद्धतीने आणि खूप चविष्ट असे हे modak होतात. तर ह्या पद्धतीने नक्कीच केळीचे modak तुम्ही बनवून पहा एकदा. आपण आता मोदकचा साचा घेऊन modak बनवणार आहोत. तर तुम्ही हातावर सुद्धा ह्याचे modak बनवू शकता, फक्त पाकळ्या जास्त पडत नाही त्याला. आणि आता मोदकच्या साच्यामध्ये आपण modak बनवून घेऊया. अशा पद्धतीने अशा पद्धतीने बनवू शकतो किंवा अजून दुसऱ्या पद्धतीने बनवू शकतो. तर दुसरी पद्धत ही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या पद्धतीने अगोदर modak बनवून घेऊया. चांगला आपल्याला मध्यभागी केशरच्या काड्या ठेवायच्या आहेत, एक किंवा दोन, आणि हे आवरण ठेवायचं आहे ह्या पद्धतीने. आणि हा सील करून घ्यायचा आहे modak. मोदकचा साचा एका साईडला आपण आता बंद करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हे असं करून आपल्याला पाठीमागच्या बाजूला बघू बघून जास्त सारण बसतंय का ते पाहून असं पाकळ्या नीट व्यवस्थित करून त्यामध्ये गोल असा गोळा उभट करून त्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं. म्हणजे काय होतं, जास्त सारण बसतं. आणि वरून थोडंसं पीठ लावून लॉक करून घ्यायचं. आणि ह्या पद्धतीने आपला modak तयार आहे. अजून एका पद्धतीने आपण modak बनवून घेऊया. असा एक गोळा घ्यायचा आणि मोदकचा साचा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हा गोळा ठेवायचा आणि सगळीकडून बोटांनी ह्या पद्धतीने गोळा ठेवून बोटांनी असं दाबून घ्यायचं आहे त्याला. छान असा गोळा आपण ठेवला आहे आणि असं होल पाडून घ्यायचं आहे आणि कडेने पाकळ्यांच्या साईडला थोडासा प्रेस करून घ्यायचा आहे. मध्यभागी जास्त सारण बसतंय ह्या पद्धतीने जर आपण modak बनवला तर. उभट मोदकचा गोळा करून घ्यायचा आणि ठेवायचा आणि वरून.
वरून थोडंसं आपल्याला आवरण लावून घ्यायचं आहे, म्हणजे हा modak सील होतो आणि छान पद्धतीने असं तयार होतो. तुम्ही बघू शकता ह्या पद्धतीने आपण modak छान असे अशाच पद्धतीने बनवू शकतो. आणि हा modak खूपच झटपट असा तयार होतो. केशरच्या काड्या लावायच्या किंवा पिस्त्याचं एक काप लावून आपल्याला ह्या पद्धतीने modak बनवून घ्यायचं आहेत. खूपच झटपट असे हे modak होतात आणि रुचकरसुद्धा लागतात. नक्कीच बाप्पांच्या प्रसादासाठी तुम्ही हा modak बनवू शकता. ही modak रेसिपी नक्कीच बनवून पहा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच एक लाईक करा. खूपच हा modak सुबक आणि सुंदर दिसतो आणि शिवाय खायलासुद्धा स्वादिष्ट लागतो. नक्कीच ह्या पद्धतीने modak रेसिपी बनवून पहा. आणि वरून आवरण लावलं आहे. ह्याच पद्धतीने आपण आत्ता सगळे modak बनवून घेणार आहोत. छान असे modak आपले तयार आहेत, बघू शकता तुम्ही. ह्याच पद्धतीने आपले सगळे modak बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान सुबक आणि सुंदर हे आपले modak तयार आहेत. ह्या पद्धतीने फक्त कमी साहित्यात आपल्याला हे modak तयार करता येतात. भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.